अबे झोपू दे ना बे. अबे थांब ना यार, झोपू दे ना.
रामदास
अबे नमस्कार साहेब, नमस्कार. या या, बसा बसा.
नमस्कार. अरे काय झोपा काढायला येतो का इथे? हा
आता आता गणपतीचा सीझन नाही का जी भजनाला गेलो होतो रात्री.
हो का? बरं, कुणी आलं होतं का?
कोणी आला नाही साहेब, पण आपली सरपंच बाई एका तरुणाबरोबर येताना दिसली.
तुझं काम करतो
वाचल्याशिवाय सया करू नका साहेब.
का रे? वाचल्याशिवाय सह्या करू नका. हा, सरपंच भाईसोबत परत भांडण गिंडण झालं काय?
सरपंच बाई बरोबर माझं कसलं भांडण होते साहेब. सरपंच बाई म्हणजे
सरपंच बाईला तीन वर्षापासून ओळखतो मी, तिच्यावर शंभर टक्के विश्वास आहे माझा.
मी मी लहानपणापासून ओळखतो साहेब. का होता कसा होता ते सगळं मला विचारा.
हम्म
कुठे कुठे कुप फोडलो माझा,
रामदास,
पण वाचल्याशिवाय सया करू नका.
अरे सरपंच बाई आणि आमच्या संबंधात खीळ पाडण्याचा प्रयत्न करतोयस का तू?
राहिला आमचं काय साहेब, विश्वासू माणसं विश्वासघात करीत असतात.
रामदास, आता पुरे झाला. सरपंच बाई बद्दल मी एक शब्द ऐकून घेणार नाही, कळलं का?
चालू द्या साहेब तुमचं गाव, तुमचं काम चालू द्या.
हा,
कजरा रे
हे काय आता नवीनच? हा
काय नाही, पिक्चरचं गाणं आहे. आपल्या शहरामध्ये लागला होता, काल गेलो होतो पिक्चरला. का पिक्चर आहे त्या पिक्चर पेक्षा त्या पिक्चरची हिरोईनच मस्त आहे. संद गाडी दन्न. तो पिक्चर पाहून आलो, घरी झोपलो, डोळ्याला डोळा लागत नव्हता. सारखी हिरोईनच माझ्या स्वप्नात येत होती.
हा,
तिच्या नावानं दोन चार उशा फाडून टाकलो. नंतर बेडे फाडणार होतो, पण साला जाग आली. मस्त हिरोईन. चालू द्या तुमचं, चालू द्या.
रामदास, एक ग्लास पाणी आण बरं.
पाणी पाणी आता घेऊन येतो. पाणी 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 पाणी.
हो, ये ये.
साहेब हा ग्लास.
काय बोलतोस? हा
पाणी भरून ग्लास मराठी आहे.
काय रामदास,
वडवावी तशी वडती, बोलावी तशी.
रामदास हा ग्लास. काय तुझ्यासोबत मी तसाच झालो. हट.
मराठी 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 आपली. तुमचं काम चालू द्या साहेब.
हो हो हो, आता डिस्टर्ब करू नको बरं तुम्हाला.
नाही नाही नाही, तुमचं काम चालू द्या, मी आहे तुमच्या सोबतीला, अजिबात चिंता करायची.
काय सुधारणार नाही रामदास तू. हा
नमस्कार
मी
नमस्कार सरपंच मीराबाई देशमुख.
काय रे, ड्युटीवर येता की झोपा काढायला येता इथे? हा, चल जा घरी जाऊन झोप, मूर्ख कुठला.
ए सरपंच बाई, मी मूर्ख नाही, तुझा बाप मूर्ख होता.
हे
आज काय बोलतोयस तू हे?
तुम्ही आमच्यामध्ये कशाला लक्षात येता साहेब? आता मीराबाई म्हणजे आमच्याच गावची नाही का ती? गावना त्यानं बेऊनी होते. आमचा जमते का नाही ती? तुम्ही आमच्या बोलण्याकडे लक्ष नका देऊ.
रामदास,
<laughs>
चल जा त्या अलमारीतले फाईल आणि कागदपत्र घेऊन ये. चल जा लवकर जा.
आता घेऊन येतो,
झोपा काढायला येतात मूर्ख कुठले.
रामदास गमतीशीर माणूस आहे बाबा.
कामाकडे लक्ष नाही, नुसतं झोपा काढायला येतात. लवकर आण.
आया घेऊन येतो.
झाली तुमची नाटक?
अरे फाली बापा हातामध्ये मेहंदी काढल्या का ती या वयात?
हो
शोभते का बाबूसाहेब? वय कोणता मेहंदी का
अरे माझ्या मुलीने लावून दिली आहे.
रागा रागाने काढली असेल, उमटून दिसते का नाही चांगली?
एक काम नीट करत नाही.
ती घरकुलची पहिली यादी आलेली आहे. हा हो, मागे तुम्ही बोलले होते ना.
आली आहे ना? बरं बरं.
हो
त्या मुलांचे दाखले तयार झाले ना?
हो, ते सगळे झाले, फक्त त्यावर तुमच्या सह्या बाकी राहिलेल्या आहेत, बस तेवढं.
ते मी ते मी बघून घेईन, ते असू द्या तुम्ही.
बर हां बरं, मी काय म्हणत होतो, आज माझ्याकडे पाहुणे येणार आहेत, तर मला थोडं लवकर जायचं आहे.
ते काय करायचं मी बघते. काय काय? बरं बरं
हां, तुम्ही तुमची कामं आटवा, मी निघतो.
बरं, निघा.
पाहुणे येत असतील तर लवकर जा ना साहेब, सया मागवणे करता येतील ना.
हो हो. <laughs>
कोंबडी कापायची असेल तर मला बोलवा.
नाही, ती व्यवस्था आहे. बरं सरपंच भाई, येतो मी जाऊन. हा हो हा बोला ना, काय झालं?
हो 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 हो, या या या. पण साहेब एक काम करा, इथे तुमच्या सह्या करून घ्या.
माझ्या?
हो हो, इथे सह्या करून घ्या.
साहेब
त्या दिवशीच्या मीटिंगचे ठराव प्रती आहेत.
अच्छा अच्छा अच्छा, बरं, कुठे, इथे का?
हो हो, करा.
साहेब सया मागवून करता येतील, घरी पाहुणे आले म्हणता जाण.
ए रामदास, सह्याला वेळच किती लागतो, दोन मिनिटात तर होतील. इथे का? अजून इथे, आणखी हे इथे
आणि हो हो, झालं झालं झालं.
झालं? बर <laughs> चला.
चला, उगाचच तुम्हाला त्रास दिला नाही.
नाही नाही, अगं त्रास कसला हा, हे तर माझं कर्तव्यच होतं.
बरं झालं, छान.
दोन मिनिटात तर झाल्या सह्या. हा, झोपू नको आता, लक्ष ठेव.
चला या.
साहेब
हा
कोंबडी कापायची असेल तर बोलवा.
बर बर, नक्की बोलवतो संध्याकाळी.
हो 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 हो, येतो येतो. बापा काऊन हस काऊन हसतेस मीराबाई?
रामदास, तुला कितीदा सांगितलं माझी गंमत करत नको जाऊ म्हणून. अरे या गावची सरपंच आहे मी, सरपंच.
बापा कधीपासून? अरे पहिल्याची ती उमिरी, गावभर फिरी न वांगे चिरी. साला स्त्रियांना आरक्षण भेटलं ना सरपंच झाली न साला योगा योगाचा का मी चोपराची झालो. मीराबाई पहिल्याच्या गोष्टी आठवल्या ना साला असं वाटते. विसरलीस का पूर्वीच्या गोष्टी विसरलीस?
रामदास, कोणत्या गोष्टी रे?
पहिल्याच्या आपल्या झोला झेंडीची सरपंच झालीस तर भाव काल लागलीस का एवढा?
एक तुला सांगितलं ना आता माझी गंमत करत नको जाऊ म्हणून. आणि हो, आपला दर्जा पाहून वागत जा, समज.
मीराबाई देशमुख, कुणाच्या दर्जाबद्दल बोलतेस तू? माझ्या?
हो तुझ्या.
अशी जर भाव खाशील ना तुझ्या जेवढ्या चिठ्ठ्या माझ्याकडे आहे झेरास काढी ना गावभर लावी, मग होईल तुझा धरा. अशी होते दबेल राहिला म्हणजे.
ए चल, झालं, इथे सह्या केल्या मी आणि आता चल मी निघते.
हा एवढ्या लवकर
हो य.
दोघच दोघच आहोन म्हणतो.
काय म्हणायचंय तुला?
साला तुझा वय झाला पण अजूनही मस्त दिसतेस तू, असं वाटते.
काय वाटतं रे?
जुन्या गोष्टी आठवल्या ना कोण आहे बे?
ए, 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 रामदास भाऊ, अरे बाबा, ही ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतीची जागा आहे ही.
अरे ही ग्रामपंचायत आहे, इथे सरपंच बाई आहे, इथे मी चपराशी रामदास आहे.
हा
सरपंच बाईच्या डोळ्यामध्ये कचरा गेला होता, तो मी काढत होतो.
वा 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 वा, म्हणजे कचरा असा काढतात काय?
ही माझी पद्धत आहे.
हा, तुमची
कचरा कचरा कसा काढायचा ते मी ठरवीन का तू हो
म्हणजे या ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही आपापल्या पद्धती राबवता काय?
मग कसं काय?
दामू, दामू काय बोलायचं तुला, लवकर बोल आणि निघ.
म्हणजे घाई आहे का बाई तुम्हाला? म्हणजे झालं का तुमचं काम?
अरे काम म्हणजे हे बघ, तू आता माझी गंमत करू नको हा. काय बोलायचं ते लवकर बोल आणि मला सांग, तुझ्या गावात काही अडचणी वगैरे आहे का ते सांग, कुठलं काम करायचंय.
नाही का अडचणी तुम्ही दूर करत असाल तर अडचणी माझ्याकडे भरपूरच आहेत.
अरे सरपंच, एवढी मोठी सरपंच बाई आपल्या गावाला लाभली का साधी गोष्ट का रे? सरपंच बाई केवढी मोठी बाई. तुझ्या काही अडीअडचणी असतील बाईला सांग.
रामदास, झाली तुझी बडबड बंद?
बंद?
चला बडबड बंद कर, आता मी निघत आहे.
हो
आणि चल दामू, काही अडचणी असेल तर सांग मला. हा येते मी.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे,
येऊ येऊ ना?
हो हो, मी मी टाळा लावतो, चाबी घेऊन घरी येतो.
हो चल घरी ये, किल्ली आणून दे मला.
हो ते केली
दामू, काही काम असेल तर सांग. हा चल येते मी.
नक्की नक्की या. ए रामदास, रामदास काय तू बाईसोबत बोलूही नाही दिलास बरोबर.
चाबी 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 काय आता तुझं का काम राहिलं?
माझं काम बाकी राहिलं ना. अरे मला बीपीएलचा दाखला पाहिजे होता ना,
अबे बीपीएलचा तू म्हणजे नाव चढवायचं होतं बीपीएल मध्ये, मग ही गोष्ट तू सरपंच बाईला सांगायची ना.
नाव चढवायचं होतं मला. मी सरपंच बाईला सांगण्यावर मध्येच तू टांग टाकलीस ना.
काय टांग टाकली
हा, थांब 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 म्हणून.
मग?
ते आता माझं काम बाकी राहिलं की नाही?
अरे तुझं काम होऊन जाईल, तू काही काळजी करू नकोस.
होऊन जाईल.
म्हणजे बीपीएल मध्ये तुझं नाव घालायचं आहे ना, ते काम माझं.
हा, अरे अरे वा,
अरे तुझा परम मित्र आहे मी, पण ह्या गोष्टी कुठे सांगू नकोस मित्रा. म्हणजे तुझं बीपीएल मध्ये नाव घालायचं आहे, एक काम कर, तुझं काम झालं असं समज, त्या पलीकडच्या हॉटेलमध्ये जा, तिथे एक प्लेट आलू बोंडा सांग आणि एक कट चहा सांग आणि माझं पान सांग.
नाही नाही नाही. पान पान कसा?
हम्म पान कसा म्हणजे पान कसं पाहिजे असं विचारायचं तुला.
हा हो, कसा पाहिजे? हा हा
सिंगल पत्ती पत्ता पान, तंबाखू चुना हातात आण.
हा कोणता पान? सिंगल
मरेपर्यंत पाठांतर करशील तर पाठांतर होणार नाही. जा त्याला सांग हॉटेलवाल्याला चपराशी रामदासचं पान तयार करून ठेव म्हणून.
पान वगैरे चारतो म्हणा, ते सर्व ठीक आहे, पण माझं नाव बीपीएल मध्ये
अरे बीपीएल मध्ये तुझं नाव आलं असं समज तुझा.
तंबाखू पान काव का
सिंगल पत्ती पत्ता पान तंबाखू चुना हातात आण. सरपंच बाई बोलली किल्ली घेऊन माझ्या घरी येशील. टाळ लावतो आणि किल्लीच्या निमित्तानं सरपंच बाईच्या घरी जातो. जमला माझा गेम.